यावर्षी आपला स्कोअर 113 पासून जर 450 460 पर्यंत असेल, 113 हा कॅटेगरीचा क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे आणि आपला एक मत आहे की MBBSच करायचं, दुसरा कोणताच कोर्स नाही करायचा, तर हा व्हिडिओ थोडा सविस्तर बघा, कारण या व्हिडिओमध्ये आपण 4 प्लॅन डिस्कस करतोय. यातले 2 प्लॅन थोडे रिस्कवाले आहेत आणि 2 प्लॅन जे आहेत तर ते विदाऊट रिस्क आहेत. आपले पैसे आपल्याजवळच राहतील, जेव्हा आपल्याला सीट मिळेल तर तेव्हा आपल्याला पैसे द्यायचं काम पडू शकतं. आणि सोबतच एक विषय आवर्जून सांगतो की या व्हिडिओला बनवण्याचा मेन उद्देश असा आहे की तुम्ही कुठेही काउन्सिलिंग जॉईन करा, पण काउन्सिलिंग जॉईन केल्याच्या नंतर जेव्हा तुमचे ऍडमिशन होणार आहे तर त्यावेळेस तुम्हाला असं वाटायला नको ऍडमिशन झाल्याच्या नंतर की मधल्यामध्ये आपलं फी स्ट्रक्चर 5 ते 6 लाखानं का 4 लाखानं वाढून दिलं मधल्या माणसानं. तर त्यामुळं आवर्जून हा व्हिडिओ सविस्तर बघा, जेणेकरून तुम्ही कुठेही जरी काउन्सिलिंग जॉईन केलं तरी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक नॉलेज होईल की नेमकं फी स्ट्रक्चर कशा पद्धतीने असतं. बघा आता लक्षात घ्या की पहिला प्लॅन आपण डिस्कस करतोय की ज्यामध्ये कुठल्याही प्रकारची रिस्क नाही, अगोदर कोणालाही एकही रुपया द्यायचं काम नाही, सीट बुकिंगचं काम नाही. तर तो प्लॅन बघा, लक्षात घ्या. आता समजा आपल्याला 113 मार्क्स आहे आणि आपण कॅटेगरीमध्ये किंवा आपण ओपन मध्ये आहोत पण आपण क्वालिफाय आहोत, तर अशा वेळेस आपण MBBS ला ऍडमिशन कुठल्याही प्रकारचा पैसे अगोदर बुकिंग न करताना सुद्धा करू शकतो ऍडमिशन. कशा पद्धतीने बघा, आपल्याला जॉईन करावं लागेल deemed कॉलेजेसचं काउन्सिलिंग. कुठल्याही काउन्सिलिंग सेंटरवर करा, असं नाही की jijau अकॅडमीच करा, मी स्पष्ट बोलतो. बघा आता deemed कॉलेजेसचं काउन्सिलिंग मध्ये MBBS fee structure आपण बघतोय, हॉस्टेल आणि मेस बघतोय आणि कम्प्लीट पॅकेज जे आहे तर ते किती वर्ष आपल्याला द्यायचं काम पडू शकतं तर ते पण डिस्कस करतोय. एक एक्झाम्पल घेऊया. समजा आपला स्कोअर हा खूप कमी आहे आणि आपल्याला आउट ऑफ स्टेट जायचं काम पडलं, कारण deemed मध्ये जर स्कोअर हा 200 पेक्षा आत जर येत असेल, deemed कॉलेजसाठी 200च्या आत स्कोअर, तर महाराष्ट्र मिळणं थोडं कठीण होतं, पण आउट ऑफ स्टेट ऍडमिशन होतात deemed मध्ये. आता लक्षात घ्या, आता समजा आपण एक कॉलेज विचारात घेतलं यातलं कुठलंही की ज्या ठिकाणी आपल्याला जायचं, महाराष्ट्रामधलं एक कॉलेज आपण विचारात घेऊया, DY Patil नवी मुंबईचं कॉलेज. आता या कॉलेजमध्ये दरवर्षी खूप कमी स्कोअरला ऍडमिशन होतात, तर या कॉलेजचं फी स्ट्रक्चर जे आहे तर ते जवळपास 27 लाख पर इयर जातं. आता यामध्ये वेगळं 2 लाख रुपये हॉस्टेल मेस पुन्हा द्यायचं काम पडू शकतं. आता बरेच कॉलेज असे आहेत की जे 5 वर्ष फी स्ट्रक्चर घेतात, काही कॉलेजेस 4 वर्ष फी स्ट्रक्चर घेतात. आता लक्षात घ्या, समजा आपण हे लोणीचं कॉलेज घेऊया. आता लोणीच्या कॉलेजमध्ये काय दिलेलं आहे तर थोडं काळजीपूर्वक लक्ष द्या, कारण एवढी सोपी प्रक्रिया आहे की कुठलाही व्यक्ती तुम्हाला काही जरी सांगत असेल तर त्यावर विश्वास ठेवू नका. लोणीच्या कॉलेजला 17,50,000 रुपये पर इयरची फी होती, तर हे मागच्या वर्षीच आहे, यावर्षी यामध्ये थोडंफार इन्क्रीज होऊ शकतं. यानंतर साधारण एक आता इथं जरी 95,500 आहे तर तुम्ही 1.5 लाख रुपये हॉस्टेल मेसचा अंदाज पकडा, इथं फक्त हॉस्टेल घेतलेलं आहे. हे फी स्ट्रक्चर 4.5 वर्ष द्यायचं काम पडू शकतं, तर या दोन्हीला तुम्ही 4.5 वर्ष मल्टिप्लाय करा, पण हे फी स्ट्रक्चर थोडं इन्क्रीज होतं. ज्या ठिकाणी 4.5 वर्ष फी घेतली जाते तर त्या ठिकाणी दरवर्षी या कॉलेज फीला 5 ते 10% इन्क्रीमेंट लावलं जातं. थोडक्यात यामध्ये तुमचे दरवर्षी 1.5 लाख, 1,70,000, 2 लाख असे पैसे वाढत चालतील. तर त्यामुळे तुमची जर तयारी असेल, कुठल्याही प्रकारचं सीट बुकिंग वगैरे हा प्रकार नसतो. तुम्हाला जर डीम्ड काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण करायलाच पाहिजे असं काही नाही. आमचा एक वेगळा ग्रुप असतो महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग मध्ये, तुम्ही जर असाल तर त्या ग्रुपवर एक प्रायमरी माहिती म्हणून हा व्हिडिओ शेअर केला जाईल. त्यानंतरचे जे पण काउन्सिलिंग आहे तर ते एका वेगळ्या व्यक्तीकडे दिलेलं असतं डीम्डचं, तर त्यामुळे तो व्यक्ती ते काउन्सिलिंग सांभाळतो. इतरांना, महाराष्ट्र स्टेटवाल्यांना याबद्दल जास्त आयडिया नसते, त्यांना याबद्दल प्रश्न विचारून फायदा पण नसतो. आमचे वेगळे काउन्सिलर आहे की जे डीम्डचं काउन्सिलिंग सांभाळतात. बघूया पुढचा प्लॅन की जो रिस्क फ्री आहे, युपीचं एमबीबीएस. आता दरवर्षी युपी साईडला महाराष्ट्रातून एवढे मुलं आणि मुली जात आहेत की युपीचा ट्रेंड या 4 ते 5 वर्षामध्ये खूप वाढलाय. याचं कारण असं आहे की यामध्ये कुठल्याही प्रकारचा डोनेशनचा समावेश नाही. पण महत्वाचा एक विषय आहे का, या 4 ते 5 दिवसांमध्ये यवतमाळहून कॉल आला, वाशिमवरून कॉल आला की सर, आम्हाला एक नागपूरचे कॉन्सुलर आहे आणि जे म्हणतायत की आम्ही तुमची ऍडमिशन हापूरला 100% करून देऊ किंवा मग वाराणसीला 100% करून देऊ, पण 5 लाख रुपये बुकिंग अमाऊंट लागते. मित्रांनो, लक्षात घ्या, युपीला कुठल्याही प्रकारचं बुकिंग वगैरे करायचं काम नसतं. जर सांगायचं झालं, तुमच्याकडून काउन्सिलिंग जॉईन करून घ्यायची झाली तर मी पण या व्हिडिओमधून पब्लिकली सांगू शकतो की मैं आपकी ऍडमिशन करवा देता हूं, पण असं मी कधीच बोलणार नाही. आमच्या टीमपैकी कुणीच असं सांगणार नाही. जे होतं तर ते सगळं सत्य सांगतोय की यामध्ये मेरिट लिस्टनुसार ऍडमिशन होतात. तुमचा स्कोअर ओपन मध्ये जर तुम्ही क्वालिफाय असाल तर तुम्ही युपी काउन्सिलिंग मध्ये भाग घ्या. जर एखाद्या वेळेस कट ऑफ जर कमी आला तर जस्ट क्वालिफाय मार्क्सवर सुद्धा अलॉटमेंट युपी मध्ये होतात. आता फी स्ट्रक्चर कसं असतं बघा. आता समजा आपण हिंद बाराबंकीचं एक्झाम्पल घेऊ. या कॉलेजला 11,70,612 रुपये मागच्या वर्षी फी होती. यावर्षी यामध्ये थोडाफार इन्क्रीज होऊ शकतं. हॉस्टेल मेस 1.5 लाख रुपये पर इयर द्यायचं काम पडतं जर आपण विदाऊट एसी जर राहिलो तर, पण एसीचे चार्जेस थोडे 25,000 वाढतात. आता यानंतर एकदा ऍडमिशनच्या टाइमला 3 लाख रुपये डिपॉझिट कॉलेजवाले घेतात की जे रिफंडेबल असतं. हे 3 लाख रुपये प्रत्येक वर्षी भरायचं काम नाही. तर त्यामुळं या 3 लाखाचा विचार तुम्ही फक्त पहिल्या वर्षीसाठीच करणार आहात, लक्षात घ्या. यानंतर हे जे आहेत तर हे दरवर्षी प्रत्येक कॉलेजला ते घेतात अदर फी म्हणून. आणि या ज्या फी स्ट्रक्चर तुम्हाला दिसत आहेत तर यामध्ये पुढच्या वर्षीपासून तुमचे 3 लाख रुपये कमी होतील, कारण हे 3 लाख रुपये दरवर्षी भरायचं काम पडणार नाही. हे जे बजेट आहे तर हे बजेट एक टेंटेटिव्ह बजेट आहे. तुमचा कोर्स कंप्लीट होईपर्यंत एवढं बजेट तुमचं जाणार आहे. आता प्रश्न असा येऊ शकतो की सर, एवढे पैसे एकदाच द्यायचे का कॉलेजला? नाही, सध्या तुम्हाला कॉलेजला काहीच द्यायचं काम नाही. तुम्हाला फक्त वेबसाईट रजिस्ट्रेशन फी आणि डिपॉझिट मनी असते गव्हर्नमेंटचं, तर ते द्यायचं काम पडतं. आणि जेव्हा नंबर लागेल तर तेव्हा आपल्याला नोडल सेंटरच्या नावानं डीडी चलान काढावं लागतं आणि नंतर मग कॉलेज जॉईन करायच्या वेळेस हे 3 लाख रुपये वगैरे द्यायचं काम पडतं. एखादा व्यक्ती तुम्हाला म्हणत असेल मधल्यामध्ये एजंट की 5 लाख रुपये देऊन ठेवा, मी करून घेतो तुमची ऍडमिशन, विश्वास ठेवायचा की नाही तर हा व्हिडिओ बघून तुम्ही निर्णय घ्या, कारण आतापर्यंत असं झालेलं नाही. आता बघूया थोडा रिस्कवाला प्लॅन.
आता रिस्कवाले दोन प्लॅन आहेत अजून पण. तुम्हाला जर युपी काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल तर आमचा परत युपीचा ग्रुप वेगळा आहे महाराष्ट्रापेक्षा. तुम्ही तो जर जॉईन करायचा असेल करू शकता. आता बघा, थोडा रिस्कवाला प्लॅन आहे की जो आहे महाराष्ट्रामधला. आता महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये मॅनेजमेंट कोटा म्हणजे IQ Kota असतो. पण मागच्या 2-3 वर्षांमध्ये मॅनेजमेंट कोटाचं जे फी स्ट्रक्चर आहे तर ते 1 CRच्या वर जाऊन राहिलं. आणि त्यातल्या त्यात रिस्क अशी आहे की जेव्हा आपण मॅनेजमेंट सोबत बोलतो, मॅनेजमेंट कोटा संबंधी, IQ संबंधी, अलॉटमेंट तर गव्हर्नमेंटच करतं, कारण मेरिट लिस्टनुसारच अलॉटमेंट होतात. पण अगोदर बुकिंग अमाऊंट कॉलेजवाले घेतात. मग आता यामध्ये मधल्यामध्ये कामं करणारे बरेचसे व्यक्ती आहे, काही विश्वासार्ह आहे, सगळेच असं करतात असं नाही, पण काही लोक खरंच विश्वासार्ह आहेत, त्यांनी पैसे घेतले म्हणजे ते त्या पद्धतीने काम करतात, नाही काम झालं तर पैसे वापस पण करतात. पण आपण ह्या ऍडमिशन करत नाही, कारण मुळात आम्हाला अशा ऍडमिशन करणं म्हणजे थोडक्यात पालकांसोबत, त्यांच्या भावनांसोबत, म्हणजे त्यांच्या याच्यासोबत शैक्षणिक नुकसान होईल असं आम्ही कोणतंच काम करत नाही. तर त्यामुळे ही जी मॅनेजमेंटची ऍडमिशन आहे तर ही आमच्याकडून होणार नाही, तर हे या व्हिडिओमधून स्पष्ट सांगतोय. इन्स्टिट्यूशनल कोटा असतो कॉलेजला की ज्याचं फी स्ट्रक्चर वेगळं असतं, 1 CR पर्यंत हे जातं. तर त्यामुळे याबद्दल जास्त या व्हिडिओमध्ये मी चर्चा करणार नाही, पण हा एक रिस्कवाला प्लॅन आहे. आता अजून एक चौथा प्लॅन की जो रिस्कवाला आहे. बरेचसे पॅरेंट्स असे करतात की सर आम्हाला कर्नाटकच पाहिजे, आम्हाला तेलंगणाच पाहिजे, आम्हाला आंध्रच पाहिजे आणि स्कोअर कमी आहे, मॅनेजमेंटची ऍडमिशन तिकडे पण होते. पण आता आउट ऑफ स्टेट जर मॅनेजमेंटची ऍडमिशन करायची तर स्टेटमध्येच जर का तुम्ही बुकिंग अमाऊंट घेऊन रिस्क घेऊन राहिले तर आउट ऑफ स्टेटची रिस्क किती मोठी असेल, तिकडं तुमची ऍडमिशन 70 लाखात होईल का 80 लाखात टोटल बजेटमध्ये होईल. पण अगोदर जर आता सध्या 5 लाख रुपये देऊन ठेवायचं काम पडलं आणि ऍडमिशन जर नाही झाली तर तुम्ही ज्या व्यक्ती थ्रू ते पैसे दिलेले आहे तर ते निघतील का, तर याचा विचार करा. त्यामुळं आम्ही कर्नाटक, तेलंगणा, आंध्र या साईडचे ऍडमिशन करणं टाळतो. आम्ही फक्त जे विदाऊट रिस्कवाले दोन प्लॅन आहे तर त्याचाच विचार करतो की ज्यामध्ये पालकांची पण फसवणूक होणार नाही. तुम्हाला जर यापैकी कुठलं काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल, तुम्ही महाराष्ट्रामध्ये असाल अगोदरच, तर तुम्ही याचा विचार करू शकता. याची काउन्सिलिंग फी आम्ही वेगळी घेतो. ठीक आहे, आज आपण थांबूया. Okay, bye.